बातमी आहे वाघनखांच्या संदर्भातली. साताऱ्यातल्या संग्रहालयातील वाघनख सर्वसामान्यांसाठी खुली करण्यात आली आहेत. ही वाघनख वाघनख बघण्यासाठी सातारकरांनी एकच गर्दी केलेली आहे. साताऱ्यातल्या संग्रहालयातील वाघनख आता सर्वसामान्यांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्याची साक्ष सांगणारे जे वाघनखे आहे, ते वाघनखे चं उद्घाटन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते काल साताऱ्यात झालं. त्यानंतर ही वाघनखे ही या शिवाजी संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. कसं आहे शिवाजी संग्रहालय हे आपण पाहणार आहोत. हे शिवाजी संग्रहालय आहे. या शिवाजी संग्रहालयामध्ये इथून ही एंट्री गेट आहे. या एंट्री गेटमध्ये गेल्यानंतर त्यानंतर येथे पूर्ण ह्या जी पर्यटक येणार आहेत त्यांची तपासणी केली जाणार आहे. त्याचबरोबर या गेटमधून आत गेल्यानंतर ह्या आता सध्या असं परिस्थिती आहे. त्यानंतर इथे एक माहितीपत्रक किंवा तिकीट काउंटर आहे. हे तीन नंबरचं रूम आहे. या रूम मधून आत गेल्यानंतर हे आपण असं पाहू शकता, असं शामियाना टाईप एक छानसं उभारलेलं आहे शिवाजी महाराजांच्या तख्त. कॅमेरामन पौर्णिमा शिंदेसह प्रकाश शिंदे, जय महाराष्ट्र, सातारा.
आज वीस तारखेपासून प्रेक्षकांना आम्ही खुले केलेले आहे आणि यामध्ये शैक्षणिक सहली यांना आम्ही प्रवेश फ्री आहे आणि इतर प्रौढ लोक यांना दहा आणि लहान मुलांना पाच रुपये आणि हे टायमिंग साधारण दहा ते पाच असे राहणार आहे आणि सोमवारी सात ते सुट्टी राहणार आहे. सुरक्षित दृष्टीने म्हणजे पूर्ण गॅलरी आम्ही सेन्सॉर नाही केलेले आहे आणि गार्ड आम्ही मॅन्युअली गार्ड ठेवलेले आहे, बंदूकधारी गार्ड आहे आणि संध्याकाळी सहा नंतर सुद्धा आम्ही त्याची सिक्युरिटी पूर्ण केलेली आहे. तुम्ही जरी दरवाजा लागली तरी सेन्सॉर वाजणार, आम्हाला त्याचे लाईव्ह काढणार.